तुराडे ग्रामपंचायतीच्या वतीने 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी मागासवर्गीय 15% अनुदान सन 2023-24 वाटप करण्यात आले. तुराडे ग्रामपंचायतीमध्ये 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच रंजना गायकवाड यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण उपसरपंच रिया माळी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तर प्राथमिक शाळा तुराडेचे ध्वजारोहण मुख्याध्यापिका पाटील मॅडम यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर विद्यार्थ्यांच्या भाषणाचा कार्यक्रम झाला. यानंतर उपसरपंच यांनी मनोगत व्यक्त केले आणि ग्रामपंचायतीच्या वतीने जिल्हा परिषद शाळा कष्टकरी नगर व तुराडे येथे शालेयोपयोगी वस्तूंचे वाटप करत असल्याचं घोषित केले. यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीने विश्वनाथ गायकवाड यांनी उपस्थितांचे स्वागत करून ग्रामपंचायत करत असलेल्या कामाची माहिती देऊन यापुढेही लोकोपयोगी योजना राबवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने विद्यार्थ्यांना व उपस्थित ग्रामस्थांना पेढे आणि चहा नाश्त्याचे आयोजन करण्यात आले. यानंतर लगेच उपस्थित कष्टकरी नगर, तुराडे, ठाकूरवाडी आणि आदिवासी बांधवांना 15% अनुदानातील स्वयंपाकाची भांडी, खुर्च्या, स्पीकर सेट इत्यादी वस्तूंचे वाटप करण्यात आले. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसत होता. यासाठी ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मदत केली. ग्रामपंचायत सदस्य लीना मयूर ठाकूर, मालती संतोष वाघमारे, पूजा चंद्रकांत भोईर, स्नेहा स्वप्नेश गायकर, प्रमिला कातकरी, धनश्री अमोल गायकवाड, विलास भाऊ पाटील, सचिन रमेश मते, ग्रामसेवक अस्मिता मोकल आणि मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. यानंतर उपस्थितांचे आभार कार्यक्रम संपन्न झाला. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.